सावकार म्हणतात खालचा ऊस माहिती आहे ना आमचा मोठा,
हा.
तिथं यायचं, कळलं का?
अहो पण
हा, माहित आहे तुला.
सावकार एवढा वेळ माफ करावं, मारू नका हो, मरून बिरून जाईन ते. ऐका ना, पाया पडते तुमच्या,
चुकी झाली. हा,
जाऊन द्या ना, एवढा वेळ जाऊन द्या.
जाऊ द्या. काय केले त्यांनी तुला माहितीच की. हा, मी त्याला कामाला ठेवला होता सावकाराकडे कामाला, आणि माझ्याच बहिणीवर डोळा चालणार नाही, कळलं ना?
पण झाली असेल ना चूक, अनावधानानं सोडून द्या ना एवढे बार, परत नाही ते असं करायचं. मी सांगते ना त्यांना. तुम्ही
चुकी झाली ती लय मोठी चुकी झाली, त्याची शिक्षा त्याला नाही तुला,
मला म्हणजे
कळलं ना? म्हणजे नाही, सापाच्या बिळात हात घातल्यावर हात सहजासहजी बाहेर येत नाही, कळलं ना?
अहो पण तुम्ही असं कसं बोलताय?
असं कसं नाही, शिक्षा तुलाच भेटणार, कळलं ना?
अहो पण मी पाया पडते ना तुमच्या, एवढा वेळ जाऊ दे म्हणते ना मी तुम्हाला, इथनं पुढं काहीच होणार नाही पाहिजे तर.
नाही नाही,
अहो पण ऐका तरी.
एवढा त्याला विश्वासात ठेवला होता, एवढा त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आमच्याच बहिणीवर डोळा. त्याला वाटलं कळणार नाही. अरे मला काय अख्ख्या गावाला कळालंय, समजलं ना? ए, शिक्षा घ्यायला तयार, कळलं ना? हा, त्याला दाखवतो कसं असतंय. त्याला वाटलं वे त्यालाच येतंय, आम्हाला येतच नाही. अरे सावकार म्हणतात, कळलं ना? आज 4 वाजता खालचा ऊस माहिती आहे ना आमचा मोठा,
हा तिथं कशाला?
तिथं यायचं, कळलं का?
अहो पण
हा, माहित आहे तुला, समजलं का?
ऐका ना, नको ना, एवढा वेळ जाऊ दे ना, मी म्हणते ना, मी वेळ माफ करा सावकार, मी पदर पसरते तुमच्या पुढं, एवढा वेळ.
तू पदर पसर, पाया पड, काही सुद्धा कर, आमच्या रक्तात चुकीला माफी नाही, कळलं?
अहो पण ऐकून तर घ्या ना, शेवटचं ऐकून घ्या ना माझं, असं नका करू प्लीज.
शेवटचं ऐकून मी घेणार, पण कुठं? उसात, समजलं ना? हा, लवकर यायचं, कळलं का?
कधी येतील का? आली? ए
आओ.
माहिती आहे ना, कळलं का? चल, काय झालं? हा सांगितलंय तुला, कळलं? शिक्षा तुलाच भोगायची. हा चल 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 ना, नाटकी करते. चल लवकर.
का तुम्हाला पटते काही?
पडतोय. आणि तू अशी गेम केली वय माझ्यावर?
हा, काय गेम केली अहो तिनं?
ठीक आहे ठीक आहे.
आपण तुम्ही असं का बोलताय? काय झालं तुम्हाला? हा
काय झालंय
हा, काय झाले
मला? काय झालंय
मग तुम्ही तिला असं का बोलताय?
असं काय बोलताय म्हणजे?
हा मग
हा तू कसं काय आता आला इथं?
मला सांगितलं तिने सगळं काय झालं आणि काय नाही, आणि काय चुकलं माझं ते सांगा मला.
सगळं सांगितलं आणि तुझं काय चुकलं ती मला विचारतोस तू.
मग
आणि तू काय केलंय भाड्या, काय केलंय तू?
हो का ते झालं गेल्यात ना गोष्टी त्या विसरून जावा.
ए माझ्याकडे तू कामाला होताच, कामाला जिथं खातोच तिथंच मुततोच वय रे भाड्या.
अहो अहो मी असं काय केलं मला सांगा बरं.
हा
तुम्ही बघितले का असं? तुम्हाला मग गावातली माणसं काही सुद्धा सांगतात आणि तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका.
गावातली ए अख्ख्या गावाच्या खबरी आपल्याकडे असतात. आणि तुला काय वाटलं रे, तुझी खबर नसेल होय माझ्याकडे? अरे तुला असा तसा सोडणार नाही, समजलं ना?
अहो तुम्हाला
हा
अहो झाली चुकी, आता राहू द्या एवढी बार.
चुकी झाली, आता माझी बी चुकी बघ तू. सर साईडला,
आओ.
अहो तसं करू नका राहू तुम्ही.
तू केलंस ना तर मी पण करणार. सर
तुम्ही आहे ना काही सुद्धा बोलताय माहितीये का? तसं काही नाही झालं बघा. तुम्ही गावातले माणसं तुम्हाला काय बी सांगते देऊन, तुम्ही बघितलंय का?
ए आवाज खाली. कोण आहे माहितीये ना? समजलं ना कोणाला बोलतोस तू? कळलं का नाही? अरे तुला किती विश्वासात घेतला होता मी, किती विश्वास ठेवला होता रे तुझ्यावर. हा ए सर सर साईडला. आणि तुला
मी असं काय तुम्हाला करू देणार नाही, तुम्हाला आधी सांगतो मी आता.
तू मला अडवणार आता, तू अडवणार मला.
हा अडवणार मी तुम्हाला.
होय, जगायचे ना, जिवंत जगायचे ना,
जगायचंय नाही, जगायचं नाही तर मरायचंय. हो हा.
शानपणा करू नको, समजलं?
कर काय सर साईडला.
सर साईडला.
अहो काय बोलताय तुम्ही, काय काय तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय? काय गावातले माणसं निवड सांगते त्यांच्या विश्वास ठेवताय तुम्ही बोलण्यावर नाही.
अरे तू किती भोळा आहेस ना, आणि किती भोळेपणाचं नाटक करतोस ना, ते सगळं कळालंय मला.
हा असू द्या.
हा अरे लका, गोड बोलून गोड बोलून माझ्या घरात येत होतास, बसत होतास, चहा पित होतास, आणि तू
अहो गोड बोलायचा काय प्रश्न तुमच्यावर? मी कामाला होतो, गोड बोलायचा काय प्रश्न आहे याच्यात?
कामाच्या नावाखाली तू माझ्या बहिणीवर, सावकाराच्या बहिणीवर.
हा मग तुम्ही काय सुद्धा बोलताय काय? तसं काही नाही वाटत, तिला विचारा जाऊन.
अरे एक एक माणूस, अरे विचार केला तरी चेडीत मुत्यात फाळ फाळ फाळ, आणि तुझ्या कसला रे दम आला? होय रे, एका झटक्यात दम काढीन. सर साईडला चल.
काय सर साईडला तुम्ही गबसा काय आता? आता मी पोलिसांकडे जाईल, बाजार तुमचा आता.
पोलिसाकडे जाणार? अरे पोलिस माझ्या गोट्यात असतात चहा प्यायला माझ्या बरोबर, आणि तू काय सांगणार आहे पोलिसांना?
अहो आपण जाऊया इथून, चला.
जा सर.
त्यांच्या नको ना नादाला लागायला, चला.
आता बस झाला तुमचं लय होतंय बघा, मग बस नाही ऐकून घेताय तुमचं लय होतंय आता.
बघ लय होतंय तुला, तू बघस, तू जा आता, जायचे ना.
हम्म हम्म हम्म
आणि तुला तर अगं नवरा जातो का मला, ही गोष्ट लक्षात ठेव.
हम्म
आणि गावात राहताय,
बघू बघू नंतर आम्ही बघून घेऊ. हा
बाकीचं बोलू नको. चल निघ, जायचे ना, जा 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 जा, नाही तर हिथंच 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 गाडी,
जातो की आम्ही मग. हा जातो.
चला चला ना, जाऊयात आपण, चला.
समजलं ना? हिथंच गाडी, चल निघ.
तुम्ही आहे ना,
अहो चला चला.
ए चल,
चल तू पुढे चल.
शहाणपणा करत्यात माझ्या नादी नाही. दाखवतो दाखवतो, असू दे.